लोकप्रतिनिधींची ही अवस्था असेल तर आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख. पंढरपूरच्या भूमी अभिलेख कार्यालयात शेतकऱ्यांचे खिसे कापून अधिकारी भरमसाठ पैसे घेतात, त्यांच्याकडून शेतकऱ्यांची फसवणूक होत आहे. पैशासाठी त्यांचे अधिकारी अडवणूक करत आहेत. याचा बळी ठरले ते म्हणजे मोहोळ तालुक्यातील विद्यमान आमदार राजू खरे. आमदार राजू खरे यांना भूमी अभिलेख कार्यालयातील अधिकाऱ्यांनी न जुमानता त्यांना देखील हा मनस्ताप सहन करावा लागत असेल तर सर्वसामान्य गोरगरीब शेतकऱ्यांची अवस्था काय असेल, असा प्रश्न आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी आक्रमक होत विचारला.
बोलतेत थांबा. माझा आपल्याला भूमी अभिलेख अधिकारी म्हणून एक प्रश्न आहे की निवडणुकीच्या अगोदर आमच्या गोपाळपूर एकशे पंच्याऐंशी गट नंबर आणि आजूबाजूच्या तीन गटांनी मिळून आपल्याकडं मोजणीसाठी पन्नास हजार रुपये भरले होते. आपली टीम एकदा आली, त्यानंतर आपली टीम जी गेली ते अद्याप मी विधानसभेच्या निवडणुकीत मोहोळमध्ये अडकलो, मी आमदार झालो आणि माझ्यासमोर तुम्ही पहिल्यांदाच समोर उभारला आणि त्या तीन गटातल्या एका गटाचे पैसे मी स्वतः भरलेले, म्हणजे माझ्या पत्नीनं. अशी पन्नास हजाराची अमाऊंट ही तुमच्या दादा लोकांनी आहे. व्यवस्था मी मी बळे ह्यांच्या व्यवस्थेचा, हे तर सोडून द्या.
लोकप्रति लोकप्रतिनिधीचं जर हे होत असेल तर सर्वसामान्यांचं काय?
ऐका ऐका दादा, दादा दादा ऐका ऐका, मी स्वतः यांच्या व्यवस्थेचा बळी आहे आणि त्या मोजणी जरा थांबा ना, त्या मोजणीचे आम्ही तुमच्याकडे पन्नास हजार रुपये भरले.
अध्यक्ष,
भरल्यानंतर ना आपण मोजणी करायला पाहिजे होता, हद्द ठरवायला पाहिजे होता ना. आपण मोजणी केली ना हद्द ठरवली. काय आपल्याकडे कोणते डॉक्युमेंट्स आहेत? माझ्याकडे डॉक्युमेंट्स आहेत, तुमच्या कार्यालयात पन्नास हजार भरल्याची पावती आहे माझ्याकडे. तुमच्याकडे काय डॉक्युमेंट्स आहेत आमची?
अ, सर, मोजणी करून त्याचे नकाशे दिले गेलेत आणि प्रांत साहेबांकडे सर मीटिंग झाली होती.
दादा तुम्ही आमदारांशी खोटं बोलताय,
सर, मी नकाशे सादर करते सर.
तुम्ही आमदारांशी खोटं बोलताय.
आज सर, नकाशे सादर करते.
खोटं बोलत असेल तर मी तुमच्यावर हक्कभंग आणेन आणि मी पैसे भरलेले,
अ,
आपण जे उत्तर देताय, नकाशे दिलेले ते कुणाला दिलेले, त्याची पोच तुम्ही घेतली असेल.
सर अ, सर आपण ते
कुणा कुणाला उतारे दिले? सातबारा त्यांनी नाही म्हणतात नकाशे दिले.
माझे मी पैसे भरल्याची पावती माझ्याकडे.
सर, अ, प्रांत साहेबांसमोर मीटिंग झाली होती, त्यावेळेस असं अ, साहेबांनी सांगितलं होतं की मॅडम तुम्ही स्वतः जागे येऊन तो नकाशाही सर, प्रांत साहेबांच्या मीटिंगला मी स्वतः घेऊन आले होते सर ते नकाशे
प्रांत
तुम्ही एक
मोजणीचे.
साहेबाकडे दिलेत का?
एकदा मिटिंगला आला, ऐका
कुणाकडं?
फक्त सर
दादा, दादा हे एकदा मिटिंगला आले, ऐका दादा, आणि विधानसभेची रणधुमाळी चालू झाली, तुम्ही बी अडकला, आम्ही बी अडकलो आणि त्यानंतर ना आमदार झाल्यावर पहिल्यांदाच हे आमसभेसमोर आल्या. त्या आमदार झाल्यानंतर ना राजशिष्टाचार त्यांनी कधी ना फोन केला ना तुम्हाला केला सर, पण आमच्या बाबतीमध्ये
फक्त
हा, आणि आता हे बीडीओचे जे कार्यालय आहे तुमचं सचिव, तुम्ही ज्या ज्या अधिकाऱ्यांना पत्र दिले आमसभेची त्याचे अधिकारी उपस्थित आहेत का याची शहानिशा करा.
तुम्ही नकाशे कोणाकडे दिले? हजेरी घेऊ घे, हजेरी घेऊ घे.
बरं का दादा, ही गंभीर प्रकरण आहे.
आपण
चार आमदार असताना सुद्धा इथली व्यवस्था जर निडावलेली असेल तर ह्या व्यवस्थेला आपल्याला सरळ करावं लागेल.
आपण आपण हजेरी घेऊ.
हा, आन पाणी काम धंदे सोडून आपण बसायला काय
आणि मॅडम दाखले, तुम्ही नकाशे कोणाकडे दिले?
सर सर मी माहिती घेते, नकाशे तर त्यावेळेस
तुम्ही नकाशे कोणाकडे दिले? ऐका, आता तुम्ही ऐका ऐका असं उत्तर देऊ नका. आता तुम्ही दहा मिनिटापूर्वी म्हणला नकाशे दिले आणि आता म्हणता माहिती घेते.
हो
मॅडम, मी हक्कभंग आली तुमच्यावर.
सर, आपण जावं प्रमुख आणि सर ते
मॅडम, मी ऐका,
आपण
चौकशी पाठवते
या एवढ्या लोकात बोलतोय, तीन मार्चला अधिवेशन आहे.
असं असं उत्तर
आपण पुन्हा एकदा सांगा, तीन आमदार इथं माझ्या बरोबर बसलेले.
सर. फक्त सर एवढं होतं.
ऐका ऐका ऐका, आपल्या कार्यालयानं कुठलीही कारवाई केली नाही. हे जबाबदार आमदार म्हणून मी सांगतोय. जे पन्नास हजाराचा भरणा झाला ते माझ्या खिशात पैसे गेलेले. माझ्याकडे तुमची रिसीट आहे तुमच्या कार्यालयाची, मी पैसे भरल्याची रिसीट आहे. पण तुम्ही तिथं जे काय केलं त्याचं कुठलाही कागद आमच्याकडे नाही ना. इथं आपले डेप्युटी कलेक्टर आहेत त्यांच्याकडे सुद्धा नाही, ना इथल्या तहसीलदारांकडे नाही. चुकीची दिशाभूल करू नका, एवढ्या सगळ्या लोकांसमोर सांगतो. ही जर आमची अवस्था असेल तर बाकीच्यांची काय अवस्था असेल. त्यामुळे आपल्या वागण्यामध्ये बदल करा. आपण महिला, मी दोन मुली मी दोन मुलीचा बाप आहे, आपला सन्मान करतो.
उत्तर उत्तर सांगा.
आपल्या कामामध्ये थोडा बदल करा.